मिरज मुस्लिम समाजाच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी मिरजेत मुस्लिम समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा जयलावधी शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी जैलाबदेश शेठ म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे व जनता राजा होते आज देशाला खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा राज्यकारभारांची गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते यांच्या राज्यामध्ये गोरगरिबांसाठी महिलांसाठी शेतकरी व शेतमजूरकरिता अनेक लोकाभिमुख योजना राबल्या जायच्या शेतकऱ्यांना खास सवलती महिलांसाठी संरक्षण सर्वधर्मी सन्मानाची वागणूक छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यपद्धत होती आजच्या घडीला शिवाजी महाराजांच्या विचाराने देशकारभार चालवल्यास देशामध्ये शांती व समृद्धी नांदेल व आपला भारत देश प्रगतीपथावर पोचल्याशिवाय राहणार नाही कोणीही अन्याय अत्याचार करणार नाही महाराजांच्या राज्यकारभारात अनेक प्रमुख खात्यांमध्ये मुस्लिम समाजाला महत्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आला आमरक्षकांपासून राज्याचे संरक्षण आरमार दलांच्या प्रमुखापर्यंत व इतर अनेक जबाबदाऱ्या मुस्लिम सैनिकांकडे होते आणि ते पायिकपणे पारही पाडलेले आहेत माहिती पाहिजे असेल त्यावेळी जैलाबद्दीन शेख म्हणाले यावेळी जमीर शेख सलीम कलवाडे सात गवंडी व हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख सईद मुस्लिम कार्यकर्ते उपस्थित होते उपसंपादक शिवदा भिंगार दिवे बीरो रिपोर्ट अहमदनगर न्यूज आज मुस्लिम समाजाच्या पोलीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आमची उत्साहमध्ये साजरी करण्यात आल्या लिंचे राजे कसे असावे हे अगर कुठं बघायचं तर जगाच्या तृतीवर तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकारभार बघावा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकारभारामध्ये सर्व जाती धर्मा धर्माच्या धर्माच्या लोकांना समान न्याय मिळायचं तिसऱ्यांवर स्त्रियांना न्याय मिळेल ते ना काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले बहुजनांना न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले अनेक अरमार दल प्रमुख असतात छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंगरक्षक असत या सर्व जबाबदारी मुस्लिम समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं ते आणि मुस्लिम समाजाने पण पण पाईकपणाने ते जबाबदारी पार पाडून वाईटपणाचं दर्शन दिलेलं आहे मुस्लिम समाजाला आजच्या राज्यकारभाराने हा देशामध्ये वेगळा मेसेज देत आहे जाती राज्या कर्मामध्ये बांधणं लावण्याचं काम ठेवलं आहे त्याचं राजकारण समाजकारण्याने मी समोर गेलो की छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्यकारभार बघावं आणि त्यांच्या राज्यकारभाराचा अनुक्रह ज्या पद्धतीने राज्यकारभार चालावं त्याच्या राजकारणा एकही शेतकऱ्यावर अन्याय होत होत नव्हतं एकही बहुजनावर अन्याय होत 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 नव्हतं एकही महिलांवर अन्याय होत होतोच गेल्यांना न्याय मिळवलं होतं जे अन्याय अत्याचार करत होतं छत्रपती शिवाजी महाराज ज्या पद्धतीने अफजल कानाला झाडा शिकव शिकवला त्याच पद्धतीने भास्कर कुठल्यालाही झाडा शिकवलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे एवढंच मी शाम सांगतो जय हिंद जय महाराज छत्रपती शिवाजी महाराज जय शिवाजी स्मार्ट अहमदनगर न्यूज